नमस्कार, आयुर्वेदिक उपाय या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत की आयुर्वेदानुसार दुधासोबत चुकूनही कोणकोणते पदार्थ खाऊ नये. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. खाण्याच्या चुकीच्या सवयीमुळे वात, पित्त आणि कफ या शरीरातील तीन मुख्य घटकांचे संतुलन बिघडू शकते, ज्यामुळे प्रकृती बिघडल्याने व्यक्तीचे आरोग्य बिघडू शकते. आता बघा, what not to eat with milk. आयुर्वेदानुसार चांगले आरोग्य राखण्यासाठी व्यक्तीने खाण्यापिण्याशी संबंधित काही नियमांचे काटेकोरपणे पालन केले पाहिजे. खाण्याच्या चुकीच्या सवयींमुळे वात, पित्त आणि कफ या शरीरातील तीन मुख्य घटकांचे संतुलन बिघडू शकते, ज्यामुळे प्रकृती बिघडल्याने व्यक्तीचे आरोग्य बिघडू शकते. आयुर्वेदाचा असाच नियम दूध आणि त्यासोबत खाल्लेल्या पदार्थांबद्दलही सांगितला गेला आहे. आयुर्वेदानुसार असे काही पदार्थ आहेत ज्यांचे दुधासोबत सेवन केल्यास दुधाचे पोषण मूल्य कमी होऊ शकते किंवा व्यक्तीचे पोट बिघडू शकते. आयुर्वेदानुसार संत्रा, लिंबू आणि द्राक्ष यासारखे लिंबूवर्गीय फळाचे सेवन कधीही दुधासोबत करू नये. लिंबूवर्गीय फळे दुधासोबत खाल्ल्याने लिंबूवर्गीय फळांची आम्लता एखाद्या व्यक्तीला पचनाच्या समस्या निर्माण करू शकते. याशिवाय हे फूड कॉम्बिनेशन दुधाचे पौष्टिक मूल्य कमी करून कॅल्शियम आणि इतर आवश्यक पोषक द्रव्याच्या शोषणात अडथळा आणू शकतात. परत बघा, मसालेदार पदार्थ खाल्ल्यानंतर दूध प्यायल्याने पचनसंस्थेत बिघाड होऊ शकतो.
परत सी फूड. दुधासह मासे खाणे टाळा, कारण मासे आणि दुधाचे वेगवेगळे परिणाम होतात.
दुधात आढळणारे प्रथिने केसिन पचनाशी संबंधित सजीवांच्या शरीरातील निर्माण होणारे द्रव पातळ करून पचन कमी करू शकते, ज्यामुळे दुधातील प्रथिने नीट पचन नाही तर मसालेदार अन्न शरीरात आम्ल तयार करते आणि पोटाच्या आतड्यांना त्रास देते.
हे दोन्ही एकत्र खाल्ल्याने शरीरात रासायनिक असंतुलन निर्माण होऊ शकते, ज्यामुळे अपचन आणि पोट बिघडू शकते आणि आरोग्यावरही वाईट परिणाम होऊ शकतो. काही माणसे असं करतात की रात्रीचे मासे खाल्ल्यावरनं परत पुन्हा झोपताना दूध पितात.
दूध प्यायल्याने ही समस्या वाढू शकते.
असे
असे प्यायल्याने तुमचे संतुलन कमी होईल व असंतुलन निर्माण होऊ शकते. परत आहे, दुधासह उच्च फायबरयुक्त अन्न खाल्ल्याने दुधाच्या पचनाची प्रक्रिया कमी होऊ शकते. संभाव्यतः सूज येणे, गॅस आणि अस्वस्थता उद्भवू शकते. दुधासोबत फायबरयुक्त पदार्थ खाल्ल्याने पोटात जडपणा तयार होतो. शिवाय पचनाच्या समस्याही उद्भवू शकतात. पालकसारख्या पालेभाज्यांमध्ये असलेले ऑक्सॅलिक ॲसिड दुधात असल्याने कॅल्शियमसोबत मिसळून कॅल्शियम ऑक्सलेट क्रिस्टल तयार करतो. या क्रिस्टलमुळे मूतखडा किंवा मूत्रमार्गात अडथळा येऊ शकतो. परत आहे, कांदा आणि दही एकत्र खाऊ नये, कारण आरोग्यावर त्याचे खूप वाईट परिणाम होऊ शकतात. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या आयुर्वेदिक उपाय या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.